मी अर्थातच Nikhil Wagle. काल मी जाहीर केलं की पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस काल का रडले हे मी तुम्हाला सांगणार आहे उद्या. आणि असंख्य व्हॉट्सॲप एस एम एस मला आले. लोकांचं म्हणणं होतं काय नेमकी स्टोरी आहे हे आम्हाला सांगा, देवेंद्र फडणवीसांच्या अश्रुनाट्यामागचं राजकारण काय आहे. मला जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार मी आता हे अश्रुनाट्य शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्याआधी तुम्हाला याच प्रकरणातली एक बातमी सांगतो. काल देवेंद्र फडणवीस यांनी असं जाहीर केलं की मला आता उपमुख्यमंत्रीपद सोडायची इच्छा आहे, मला मोकळं करा, कारण मला पक्षकार्याला वाहून घ्यायचं आहे. आज ते नागपूरमधल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयात गेले आणि तिथे त्यांनी मोहन भागवतांशी चर्चा केली. याच्यावरून असं दिसतं की पत्रकार परिषदेत आपल्याला मोकळं करा अशी घोषणा करण्यापूर्वी त्यांनी कुणाशीही चर्चा केली नव्हती. चर्चा केली नव्हती असं आपल्याला दिसतं असं मी म्हणतोय, त्याचा एक आभास निर्माण केलेला आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पक्षामध्ये किंवा संघ परिवारामध्ये अशा असे महत्त्वाचे निर्णय चर्चा केल्याशिवाय होत नाही. हा संघ परिवाराच्या किंवा भाजपच्या, नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या भाजपच्या राजकारणाचा भाग असावा असा मला संशय आहे. देवेंद्र फडणवीसांचे अश्रू जे आहेत, त्यांचं रडणं आहे, ते खरं होतं का? हा प्रश्न तुमच्याही मनात आहे, माझ्याही मनात आहे. माझा निष्कर्ष असा आहे की देवेंद्र फडणवीस काही गदगदून वगैरे रडले नाहीत, त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. हे अश्रू एखादा अभिनेता सवयीने काढू शकतो, हिशेबी अश्रू, कारण अभिनेत्यांचं तेच काम असतं, किंवा ग्लिसरीनचा वापर करूनही काढू शकतो. पण हायकमांडशी बोलल्याशिवाय देवेंद्र फडणवीस अशी घोषणा करत के करतील यावर माझा विश्वास बसत नाही. ते अमित शहांशी बोलले असणार, ते मोहन भागवतांशी बोलले असणार, आणि एक आपल्याला पटावं की मी कोणाशी न बोलता तडकाफडकी निर्णय घेतला म्हणून आज ते संघाच्या मुख्य कार्यालयात गेले आणि तिथे चर्चा केली. आता ते दिल्लीलाही जातील, आपल्याला बातम्याही मिळतील, अमित शहांना भेटले, मोदींना भेटले, मग मोदी काय सांगतात, अमित शहा काय सांगतात, अमित शहा आणि मोदी काय सांगणार, तुम्ही पक्षाचं काम करा पण तुमचं जे उपमुख्यमंत्री पद आहे ते सोडू नका, असा माझा अंदाज आहे.
मित्र हो, देवेंद्र फडणवीसांचं हे रडणं किंवा त्यांचे अश्रू कुणासाठी होते? ते आपल्यासाठी होते, म्हणजे जनतेसाठी होते, जनतेची मनं जिंकून घ्यायला होते की त्यांच्याच पक्षातला, भारतीय जनता पक्षातला असंतोष शमवायला होते? मी पाच दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता, तुम्ही जाऊन पहा. त्यामध्ये महायुतीमध्ये कसा असंतोष आहे हे सांगितलं होतं. या असंतोषाला उत्तर म्हणून देवेंद्र फडणवीसांनी हे रडण्याचं नाटक केलं का? देवेंद्र फडणवीस हे काही श्रावण बाळ नाहीत की आपल्या आईवडिलांच्या आठवणीने, त्यांच्या प्रेमाने, त्यांच्या सेवेसाठी रडले वगैरे. देवेंद्र फडणवीस हे राजकारणी आहे ते विसरू नका. मोदी असो किंवा फडणवीस, कोणताही राजकारणी जेव्हा रडतो तेव्हा तो हिशोबी रडतो आणि लोकांची मनं आपल्याला कशी जिंकता येतील याचा हिशोब त्याच्या मनात असतो. देवेंद्र फडणवीसांनी तोच हिशोब केलेला मला दिसतो आहे. म्हणजे पहिलं उत्तर हे आहे की देवेंद्र फडणवीस जनतेची सहानुभूती मिळवण्यासाठी रडले. आणि बातम्या वगैरे म्हणतायत, आधी त्यांची जी मिटिंग झाली कोर कमिटीची, म्हणजे पक्षाध्यक्ष बावनकुळे आणि आशिष शेलार आणि फडणवीस यामध्ये चर्चा झाली दीड दोन तास. फडणवीसांनी कोणालाही काही सांगितलं नव्हतं वगैरे, हे या पत्रकारांना सोडायच्या बातम्या आहेत. फडणवीसांनी योग्य व्यक्तीशी चर्चा केली असणार असा माझा कयास आहे. एवढा मोठा पराभव झाल्यावर, भाजपच्या जागा तेवीस वरून दाणकन नऊ वर आल्यावर उत्तर काय फडणवीसांकडे? माझ्याच कर्माने हे झालेलं आहे असं लोकांना सांगायचं, लोकांची माफी मागायची, हा एक मार्ग होता. त्यांनी जबाबदारी स्वीकारली, फडणवीसांनी जबाबदारी स्वीकारली या पराभवाची, कारण मीच जबाबदार आहे असं त्यांनी म्हटलं. मोदी किंवा अमित शहा तर येणार नाही तिथे जबाबदारी स्वीकारायला. मोदींच्या एकोणीस सभा झाल्या, यापैकी चौदा ठिकाणी भाजपचा पराभव झालेला आहे. चौदा मतदारसंघात सपशेल पराभव. पण मोदी येथून येऊन सांगतील का की मी माफी मागतो? मोदी तर बडे नेते, पंतप्रधान, तेव्हा माफी यांनाच मागावी लागणार. यांनी माफी मागितली नाही, लक्षात घ्या. हे रडले, रडून जनतेच्या मनाला हात घालायचा प्रयत्न केला आणि जबाबदारी मी घेतो म्हणून त्यांनी साधी दिलगिरीही व्यक्त केली नाही. माफी मागायची ना जनतेची, आमचं चुकलं, आम्ही चुकीच्या मार्गावरून चाललो, आम्ही विकृतपणे वागलो, आम्ही खुनशीपणे वागलो, आम्ही घरं फोडली, आम्ही कुटुंब फोडली, म्हणून हे झालेलं आहे, वी आर सॉरी, असं म्हटलं का त्यांनी? नाही म्हटलं. तुम्हाला मी सांगतो, मी टेलिव्हिजनमध्ये एक काम केलेलं आहे. टेलिव्हिजनचा एक नियम आहे, माणसं जर पडद्यावर रडत असतील, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत असेल, म्हणजे पोरा पराकोटीची भावना असेल, अश्रू असेल, हास्य असेल, संताप असेल, पराकोटीची भावना जेव्हा व्यक्त होते पडद्यावर तेव्हा टेलिव्हिजनचा कॅमेरा हा क्लोजअपवर जातो, क्लोजअप शॉट देतो. क्लोजअप म्हणजे काय तुम्हाला माहिती असेल अशी अपेक्षा करतो.
काल देवेंद्र फडणवीस रडले कारण त्यांना हे माहिती होतं ही पत्रकार परिषद सगळीकडे दाखवली जाणार आहे. टेलिव्हिजनच्या कॅमेऱ्यानी जर आपला चेहरा क्लोजअपमध्ये दाखवला तर थेट आपण लोकांच्या मनात उतरू असं त्यांना वाटलं आणि त्यांनी हा हिशोबीपणा केलेला आहे. त्यांना असं वाटतं की महाराष्ट्रातल्या जनतेला ते फसवू शकतील असं मोदी शहांना पण वाटत असेल. महाराष्ट्रातली जनता देवेंद्र फडणवीसना ओळखते, चांगलीच ओळखू नये. जर हे दोन हजार चौदा पूर्वीचे देवेंद्र फडणवीस असते, जे जरा खरे होते, अभ्यासू होते, जनतेची काळजी त्यांना खरोखरच होती, तर कदाचित त्यावेळी लोकांनी विश्वास ठेवला असता, ते रडले बिडले असते तर. पण आता लोक विश्वास ठेवणार नाहीत, कारण फडणवीस हे नायक नाहीत, खलनायक आहेत. महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन वर्षात जे घडलेलं आहे ते सगळं देवेंद्र फडणवीसांनीच घडवून आणलेलं आहे, त्यांनीच सगळी मॅनेजमेंट केलेली आहे आणि हे अत्यंत गलिच्छ राजकारण त्यांच्या आणि मोदी शहांच्या इच्छेने इथे झालेलं आहे. इथल्या इंडस्ट्रीज बाहेर गेल्या, गुजरातमध्ये गेल्या, तेव्हाही देवेंद्र फडणवीस रडले नाहीत. इथल्या महिलांवर अत्याचार झाले तेव्हाही फडणवीस रडले नाहीत. इथे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, गेल्या दोन तीन महिन्यामध्ये मराठवाड्यामध्ये जवळजवळ नऊशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, तरी फडणवीसांच्या डोळ्यात अश्रू आले नाहीत, लक्षात घ्या. पण पराभव झाला आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू आले, ही एक गंमत आहे. जनतेवर अत्याचार होतो तेव्हा अश्रू आले नाहीत, त्यांना संवेदना सुचली नाही. पराभव झाला, जनतेने सणसणीत श्रीमुखात मारली, तेव्हा त्यांच्या डोळ्यात अगदी ठरवून अश्रू आणले त्यांनी. मित्र, यांना काय वाटतं की महाराष्ट्रातली जनता इतकी मूर्ख आहे, तुमचं राजकारण कळत नाही तिला? तिला तुमचं राजकारण कळत नसतं तर इतका मोठा पराभव तुमच्या पदरातच घातला नसता. आणि जर असंच चाललं तर आजच बातमी आलेली आहे लोकसत्तेला की लोकसभा निवडणुकीचे आकडे आहेत, त्यानुसार एकशे पन्नासाहून अधिक विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला विजय मिळू शकतो आणि महायुती मागे आहे, त्यांना एकशे पंचवीस मतदारसंघामध्ये विजय मिळण्याची शक्यता आहे. हे असंच चाललं आणि महाविकास आघाडीची एकजूट टिकली तर विधानसभा निवडणुकीतसुद्धा फडणवीसांचा आणि त्यांच्या युतीचा पराभव होऊ शकतो. त्यासाठी ही सगळी तयारी आहे. आता नवी रणनीती ठरवली जाणार आहे. युतीचा नवा नेताही ठरवला जाईल असं माझं म्हणणं आहे. कदाचित एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली हे विधानसभा निवडणूक लढणार नाहीत. अजित पवार तर बहुतेक बाहेरच जातील असं दिसतंय. अजित पवारांच्या बद्दल या लोकांच्या मनात किंचितही आपुलकी उरलेली नाही. एकतर त्यांना शून्य जागा मिळणार होता, एक जागा मिळाली, नशीब त्यांचं. पण आता त्यांनी बाहेर जावं असे प्रयत्न होतील.
शिंदेनीही मुख्यमंत्रीपद सोडावं असेही प्रयत्न होतील. मला असं वाटतं एकतर लोकांना गंडवण्यासाठी हे रडले, दुसरी गोष्ट म्हणजे हा देवेंद्र फडणवीस यांच्या डोळ्यातले अश्रू हा एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना सरळ सरळ संदेश आहे, मेसेज आहे, लक्षात घ्या. मी आता उपमुख्यमंत्रीपद सोडणार आहे, मी पक्ष कार्याला जाणार आहे, तुम्ही असाच काही निर्णय घ्या आणि थोडासा त्याग करा असा मेसेज पाठवायचा आहे. किंवा स्वतः सोडायचंच नाही पद, पण मेसेज द्यायचा आणि या दोघांना बाहेर काढायचं, असं भाजपचं कुटील राजकारण सुरू आहे असं मला वाटतं. आणि तिसरी गोष्ट, भाजपमध्ये सध्या या पराभवासाठी देवेंद्र फडणवीसांना जबाबदार धरण्यात येतं आहे इंटरनली त्यांच्या पक्षामध्ये. लोक म्हणतायत फडणवीसांमुळेच आणि त्यांच्याच सगळ्या रणनीतीमुळे हा पराभव झालेला आहे. शिंदे आणि अजित पवारांना आपण बरोबर घेतलं हे भाजपच्या कार्यकर्त्यांना मान्य नाही, भाजपच्या नेत्यांना सुद्धा मान्य नाही. मराठा आंदोलन अयोग्य पद्धतीने हाताळ हाताळलं त्यामुळे मराठवाड्यात मोठा पराभव झाला असंही वाटतंय भारतीय जनता पक्षातल्या काही नेत्यांना, विशेषतः मराठवाड्यातल्या नेत्यांना. देवेंद्र फडणवीस यांनी काल मला मोकळं करा असं म्हटलं नसतं तर एक दिवस भाजपमधला असंतोष उफाळून बाहेर आला असता, त्याचा स्फोट झाला असता आणि भाजपच्याच नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली असती, लक्षात घ्या. हा सगळा असंतोष शमवायला, त्यावर पाणी ओतायला देवेंद्र फडणवीसांनी हे केलेलं आहे. तुम्हाला आठवत असेल, जेव्हा शिंदे सरकार बनलं तेव्हा आधी देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये जाणार नव्हते, पण वरतून दम दिला गेला. नड्डा बोलले, अमित शहा नंतर बोलले, मोदींचा निरोप आला, तेव्हा गुपचूप फडणवीस सरकारमध्ये जाऊन उपमुख्यमंत्री झाले. त्यावेळेला रडू बिडू आलं नाही त्यांना, हेही लक्षात ठेवा. आत्ता हे रडण्याचं नाटक आहे, कारण सरळ सरळ अडचणीत आहेत. मला असं वाटतं भाजपचे कार्यकर्ते या सगळ्याला फसणार नाहीत, कारण फडणवीसांची प्रतिमा पूर्णपणे डाऊन झालेली आहे, कलंकित झालेली आहे. काही लोकांचं तर असं म्हणणं आहे की फडणवीसांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे तर जाऊ द्याच, पण फडणवीसांच्या नेतृत्वाखाली जर महायुती लढली विधानसभा निवडणूक तर शंभर टक्के पराभव होईल. त्यामुळे नेतृत्व बदललं पाहिजे. फडणवीसांना केंद्रात न्यायचं तरी चालेल, पण इथे नवा नेता पाठवा. मग ते विनोद तावडे असतील, नितीन गडकरी असतील किंवा मोदी शहांना योग्य वाटेल तो कोणी माणूस असेल, पण नवा नेता पाठवा. हे लोक बदनाम झालेले आहेत. फडणवीस, शिंदे, अजित पवार यांच्यानी काही होणार नाही असं भाजपच्या काही नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं मत आहे. आणि हे सगळं शमवायला फडणवीस हा उद्योग करतायत. मित्रो, देवेंद्र फडणवीस नावाच्या एकेकाळच्या बऱ्या राजकारण्याची ही शोकांतिका आहे.
सत्तेची महत्वाकांक्षा राक्षसी झाली तर काय होतं याचं हे उदाहरण आहे. कुठे हे ते होते देवेंद्र फडणवीस आणि कुठे आले? हे म्हणायचे कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, आता म्हणायची वेळ आली आहे कुठे नेऊन ठेवलाय देवेंद्र माझा. नायकचे खलनायक झाले. महाराष्ट्रामधली कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती सुद्धा यांना धडपणे सांभाळता येत नाहीये. यांना हे जे तीन पायांचं सरकार आहे तेही धड सांभाळता येत नाहीये. अजित पवार तिथे वाटेल ते जाऊन बोलतायत, शिंदेचे लोक वेगळेच उद्योग करतायत. म्हणजे महाराष्ट्रातला पराभव झालाय बघा, महाराष्ट्रात पराभव झालाय तरी शिंदेच्या चर्चा चालल्या कॅबिनेटमध्ये कोणाला येणार घेणार. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रफुल्ल पटेलांना मंत्री व्हायचंय. यांना थोडी सुद्धा लाज नाही. देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना थोडी सुद्धा लाज असती तरी त्यांनी मोदींना सांगितलं असतं आम्हाला आत्ता मंत्रीपद नको, कालच झालाय ना पराभव, प्रायश्चित्त तर करा. पण केवळ तीन महिने उरलेले आहेत महाराष्ट्रात, इथे सुद्धा मंत्रिमंडळ विस्तार करायचा यांचा विचार चाललेला आहे. मी तुम्हाला खरंच सांगतो, माझा हिंसेवर अजिबात विश्वास नाही, पण जनता संतापली तर एक दिवस यांना जोड्यानेच मारेल हो, असं काही करू नका. मी जनतेला सांगतोय, यांना योग्य धडा हा निवडणुकीच्या माध्यमातूनच देता येईल, तीच लोकशाही पद्धत आहे. पण कधी कधी जनतेचा संतापही अनावर होतो, अनावरच होतो, कारण हे लोक बेबंदपणे वागत असतात. इतका मोठा पराभव झाल्यावर तुम्ही जर मंत्रीपद मंत्रीपद असं केलं तर लोक म्हणणार कोण आहे ती माणसं, आणि ही माणसं आहेत की जनावर आहेत, काही पश्चातापच होत नाहीये. देवेंद्र फडणवीसांवर तर अमित शहा गेले दोन वर्ष चिडलेले आहेत. दोन वर्ष कधीपासून चिडले आहेत मी तुम्हाला सांगतो. एक तर पहिल्यांदा पहाटेचा जो शपथविधी झाला त्याचा फियस्को झाला तेव्हा ते चिडले. दोन हजार एकोणीस साली फडणवीसांना उद्धव ठाकरेंना बरोबर घेऊन सरकार आणता आलं नाही, त्यामुळे ते आधी चिडले. त्यानंतर तो शपथविधी, महाविकास आघाडी सरकार आलं, त्यानंतर यांनी सगळी ही गद्दार नीती केली, खोकेबाज राजकारण केलं, त्याला अमित शहानी मदत केली. तुम्ही करून दाखवताय तर मी तुम्हाला मदत करतो, सर्व मदत केली. <clears throat> म्हणजे या लोकांचा जो खर्च असेल, यांना सुरतला गुवाहाटीला नेणं असेल, यामध्ये भाजपच्या श्रेष्ठींनी रस घेतला होता आणि फडणवीस करत होते. त्यांच्या हिरव्या कंदिलाशिवाय फडणवीस काही करू शकत नाही. पण त्यावेळेलाही बदनामी झाली. नंतर निवडणूक आयोगाने पक्षपाती निर्णय दिला, त्यामुळेही बदनामी झाली. राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष यांनी आणखीनच उपद्व्याप करून ठेवले, त्यामुळेही बदनामी झाली. म्हणजे भाजप खाली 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 जात होता, अधोगती होत होती, तरी यांना वाटत होतं आम्ही जिंकणार, मोदींची प्रतिमा आहे ती आम्ही विकणार आणि आम्ही जिंकणार.
ग्राहक काय मूर्ख नसतो. जर तुम्ही मतदात्याला ग्राहक मानत असाल तर ग्राहकाला सुद्धा कळतं कुठची वस्तू विकत घ्यायची. त्यांनी मोदींना पूर्णपणे नाकारलं यावेळेला. मोदींचा प्रभाव महाराष्ट्रावर दिसला नाही. हा जो सगळा प्रवास आहे की देवेंद्र फडणवीस धडपणे हे करू शकत नाहीत हे अमित शहांच्या लक्षात आलं. अमित शहा नाराज होते. खरं तर त्यांना देवेंद्र फडणवीसांना आधीच दिल्लीला घेऊन जायचं होतं, पण हे सरकार त्यांच्याशिवाय चालणार नाही असं त्यांच्या मनाने घेतलं, त्यांना वाटलं, म्हणून देवेंद्र फडणवीस फक्त इथे राहिले अजित पवार आणि एकनाथ शिंदेंवर वॉच ठेवायला. फडणवीस जर इथे राहिले नसते तर शिंदे आणि अजित पवारांनी हे सरकारच विकून खाल्लं असतं याची मला खात्री आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात भाजपला नाव मिळवून दिलं, क्रेडिबिलिटी मिळवून मिळवून दिली, पण केवळ सत्ताकांक्षा प्रमाणाबाहेर वाढल्यामुळे, सत्तेची इच्छा प्रमाणाबाहेर वाढल्यामुळे ते स्वतः बदनाम झाले, त्यांनी पक्षालाही बदनाम केलं. त्यामुळे अमित शहा त्यांच्यावर नाराज आहेत. मला सांगा, विनोद तावडे आणि अमित शहा हे एवढ्या जवळ कसे आले? अमित शहा पर्याय शोधतायत महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांना, कारण एक विनोद तावडे किंवा नितीन गडकरी सोडले तर हे बावनकुळे वगैरे लोक फारच खुजे आहेत, पिग्मीज आहेत, हे अमित शहांना माहिती आहे, यांच्याने झेपणार नाही. आणि अमित शहांना आता महाराष्ट्रामध्ये मराठा मुख्यमंत्री पाहिजे म्हणून तर त्यांनी शिंदेना जवळ केलं, पण भाजपमध्ये मराठा नेतृत्व कोण आहे तर ते आता विनोद तावडे आहेत. विनोद तावडे हे अमित शहांच्या अत्यंत जवळ आहेत. गेल्या काही महिन्यात त्यांना महत्त्व प्राप्त झालेलं आहे. इतर राज्यातल्या घडामोडींवर सुद्धा ते लक्ष ठेवून असतात, हस्तक्षेप करतात. अमित शहांचे प्रतिनिधी असल्यासारखे ते वागतात. त्यामुळे पुढच्या काळामध्ये विनोद तावडे विधानसभा निवडणुकीच्या आधी, नंतर तर हरले तर प्रश्नच येणार नाही, पण समजा हरले नाहीत तर विनोद तावडेंच्या इच्छा आणि स्वप्न महाराष्ट्रात पूर्ण होतील अशी शक्यता आता निर्माण झालेली आहे. आत्ता जो पराभव झाला, सात जागांवर घसरण झाली, त्यानंतर सुद्धा अमित शहा रागावलेले आहेत हे देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे. म्हणून ही सगळी सारवासारव चाललेली आहे आणि भाजप हायकमांड हे करू देत आहे याचं कारण बघूया, प्रयत्न करून जनते जनतेच्या मनाला जनतेच्या मनाला काहीतरी साथ घालता येते का, त्यांना पान्हा फुटतो का हे बघूया, असं भाजप अमित शहा आणि शिंदे अमित शहा आणि मोदी म्हणतायत. दुसऱ्या बाजूला मी म्हटलं शिंदे आणि अजित पवारांना इशारा आहे. अजित पवारांनी राजीनामा देऊन बाहेर जावं, कुठेही जावं, पण आमच्याबरोबर राहू नये असं भाजपमधल्या लोकांचं मत आहे. शिंदेना आता सात जागा मिळाल्या म्हणून शिंदे वाचले. शिंदेना तीन चार जागा मिळाल्या असत्या तर शिंदेचा राजीनामाच झाला असता. आता शिंदेची केस तुम्हाला माहिती आहे, अजित पवारांची केस सुप्रीम कोर्टात आहे. तिचा निकाल जर पुढच्या एक दोन महिन्यात लागला तर आणि शिंदेचा विरुद्ध निर्णय गेला तर शिंदे जाणारच आहेत, शिंदेना राजीनामाच द्यावा लागेल. अशा वेळेला भाजप अजित पवारांना तात्पुरतं मुख्यमंत्री करेल का हे पाहायला हवं. कदाचित करणारही नाही. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस असले तर त्यांनाच तात्पुरतं मुख्यमंत्री व्हावं लागेल. आता राहिलेत किती महिने तुम्ही बघा, जून चाललेला आहे, जुलै ऑगस्ट सप्टेंबर फर्स्ट वीकला निवडणूक जाहीर होईल. म्हणजे तीन महिन्याचा प्रश्न आहे, तीनच महिन्याचा प्रश्न आहे. तीन महिने काढायचे आहेत, भाजपचा पक्ष उभा करायचा आहे. तेव्हा अमित शहा देवेंद्र फडणवीसांना नवी संधी देतात का, आणखी एक संधी देतात का हे बघण्यासारखं असेल. मित्र, राजकारणाला वेग आलेला आहे. रोज काहीतरी महाराष्ट्रात नवीन घडतंय. पुन्हा एकदा फेररचना होणार आहे. अजित पवार कुठे जातात, अजित पवार शरद पवारांकडे परत येण्याचा प्रयत्न करतात का, हेही पाहण्यासारखं आहे. आजच रोहित पवार यांनी बातमी टाकली आहे आपल्या फेसबुकवर आणि ट्विटरवर की दहा ते बारा आमदार अजित पवारांच्या आमच्या संपर्कात आहेत म्हणून. आज ही बातमी जयंत पाटलांनी नाकारली नाही, त्यांनी फक्त त्यावर आत्ता प्रतिक्रिया व्यक्त करायला नकार दिला. योग्य वेळी मी बोलेन असं ते म्हणाले. शरद पवार मिश्किलपणे हसत होते बाजूला बसून, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे काहीतरी गडबड चाललेली आहे. उद्या अजित पवार पवारांकडे वापस आले शरद पवारांकडे तरी मला आश्चर्य वाटणार नाही. आणि शिंदे, शिंदेना आत्ता जीवदान मिळालेलं आहे, पण निवडणुकीनंतर काय करायचं हे त्यांना आधीच ठरवावं लागेल. जर सुप्रीम कोर्टाचा निर्णय विरोधात गेला तर भाजपमध्ये विलीन व्हायचं का, त्यांची जी शिवसेना आहे ती भाजपमध्ये विलीन करायची का, करायची का, हाही निर्णय त्यांना घ्यावा लागेल. त्यामुळे एका बाजूला सुप्रीम कोर्ट उभा आहे, एका बाजूला भाजप हायकमांड उभं आहे, आणि अशा वेळेला यांना केंद्रामध्ये मंत्रिपद कशाला हवं आहे, यांच्या भवितव्याचा पत्ता नाही. आणि केंद्रामध्ये भवि मंत्रिपद मागणं किंवा मिळवणं हा केवळ निव्वळ लोभीपणा आहे, लक्षात घ्या. यामुळे यांची जनतेमध्ये अधिक बदनामी होणार आहे. मला खात्री आहे देवेंद्र फडणवीसांचे हे नकराश्रू जे आहेत, हे मगरीचे अश्रू जे आहेत, त्याचा काही उपयोग होणार नाही. महाराष्ट्राच्या जनतेवर त्याचा परिणाम होणार नाही. उलट ही मंडळी खोटी आणि नाटकी आहेत असा मेसेज महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आत्ताच गेला आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे यापुढे काही करायचं ना तर भाजपच्या नेत्यांनी विचारपूर्वक करायला पाहिजे. जरा सरळपणे वागा, साधेपणाने वागा, संघाचा तुमचा जो पूर्वीचा संस्कार आहे तो जागवा आणि स्वतःमध्ये बदल घडवा. ह्या ही सोंगढोंग जी आहेत ती जनतेला आता पटणार नाहीत. मित्र हो, देवेंद्र फडणवीसांच्या अश्रूमागचं हे राजकारण सांगून मी आज इथेच थांबतोय. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. शेवटी नेहमीप्रमाणे सांगतो, Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा रजा घेतो तुमची. धन्यवाद. Thank you very much.